शिरपूर वरवाडे नगर परिषद संचलित सगुणाबेन चंपकलाल वैद्य स्कूलमध्ये नुकताच रेनी डे, वन महोत्सव व ग्रीन डे साजरा करण्यात आला. या निमित्ताने शाळेतून वृक्षदिंडी काढण्यात आली आणि वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला. विद्यार्थ्यांना शाळेत झाडांचे महत्त्व समजावे यासाठी विविध पोस्टर चार्ट तयार करून बोर्डावर लावण्यात आलेत. याप्रसंगी बऱ्याच विद्यार्थ्यांनी हिरव्या रंगाची वेशभूषा केली होती. तसेच हिरवे खाद्यपदार्थ आणले होते. यावेळी विविध प्रकारची चित्र, फळं, फुलं असे सजावटीचे साहित्य विद्यार्थ्यांनी तयार करून आणले होते. बऱ्याच मुलांनी झाडांची रोपे पण आणलेली होती. पर्यावरणाचे संरक्षण व्हावे व विद्यार्थ्यांना झाडे, हिरवा रंग व पर्यावरणाची ओळख व्हावी या दृष्टीने हा उपक्रम राबवण्यात आला. पावसाचा दिवस हा मुलांसाठी नेहमीच मजेशीर असतो हे लक्षात घेऊन आम्ही रेनी डे शाळेत साजरा केला. हा पावसाळी दिवस साजरा करण्यासाठी विद्यार्थी निळ्या पोशाखात छत्री, रेनकोट व कागद बोट घेऊन शाळेत आलेत. खेळकर पावसाळी वातावरणाचा आनंद घेण्यासाठी आणि कागदी बोट पाण्यावर तरंगण्यासाठी विद्यार्थी त्यांच्या शिक्षकांसह छत्री व रेनकोट घेऊन बाहेर पडलेत. पाऊस पडत होता, त्यांनी भिजून मजा घेतली. पावसाळी दिनानिमित्ताने शिक्षकांनी काही उपक्रम वर्गातही राबवले. उदाहरणार्थ पेपर बोर्ड तयार करणे, कागदाच्या छत्र्या तयार करणे, चित्रात पावसाचे थेंब पेस्ट करणे. रेनी डे सेलिब्रेशन खूप धमाल होतं. विद्यार्थ्यांनी शिक्षकांसोबत पावसाचा खूप आनंद लुटला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता शाळेच्या मुख्याध्यापिका पल्लवी राजपूत मॅडम व शिक्षिका मालती धाकड, आरती पाटील, गायत्री कुलकर्णी व कर्मचारी आशा माळी, माया माळी, रत्ना माळी, कल्पना मराठे व प्रसाद ठाकूर यांनी परिश्रम घेतले. Majha Khandesh News bureau, शिरपूर.